नवीन आणू. हे बघ, बाटलीला मुडदूस झालाय. काय
मला बॉटल
होय, किती गोड दिसतंय.
बघितला का मम्मा?
याचा उद्या स्कूलचा पहिला दिवस म्हणून आज रात्री तयारी करायला घेतली. म्हटलं बॉटल्स खूप दिवस झालं वापरलेल्या नाहीयेत, तर गरम पाण्यामध्ये उकळून आणि हे करून घ्याव्यात. पण आता हा जो प्रकार झालाय तो वेगळाच घडलाय माझ्याकडनं. म्हणजे उकळून पाणी घेतलं, थोडं गार केलं आणि म्हटलं की चला त्याच्यामध्ये बाटल्या भिजायला घालूया, जेणेकरून त्याचा स्मेल वगैरे येणार नाही बाटल्यांचे. बाटल्या शरू शरू हे बघ शरू, नवीन आणू आपण, नवीन आणू. हे बघ, बाटलीला मुडदूस झालाय. उद्या सकाळी आमरस चपाती देऊ ना तुला डब्याला छान छान. इकडे बघ, मागच्या वर्षीची की नाही ती, आपण नवीन आणायची, नवीन डबा बाटली आणायची. अय काय झालं, काय झालं? बॉटल आहे, तिचा जीव गेला. आता काय करते आपण, नवीन आणू, नवीन नवीन आणू आपण. ही आता तयारी चालू आहे की नाही, दोन डबे सगळे उद्याच्याला. ही हे बघ, ही चांगली आहे. ए ही चांगली आहे. हे बघ, ह्याच्यावरती तर तुझं गोल्डन वर्ड्स मध्ये नेम पण लिहिलंय मी. हे बघ, हे बघ, Sharanya किती छान आहे. तिचा स्मेल येत होता घाणेरडा, म्हणून मग मी तिला खराब करून टाकली. ही नेऊया आपण आणि अजून एक नवीन आणूया. हा हा, हस हस हस. आता मी तुझं दप्तर पण धुवून टाकणार आहे. हस. काय झालं, काय?
मला बॉटल
हो तीच पाहिजे. आपण त्याच्यापेक्षा मी भीमची बॉटल आणते तुला, तसली स्ट्रॉंग वाली आणू. ही बॉटल ना खराब झालती, मागच्या वर्षी आणली आपण तिला. आपण छान आणू, छान. ही ही मग तशीच आणूयात, दुसरी नवीन आणू. तिचा वास बघ ना कसा येत होता. इकडे इकडे तिचा वास बघ कसा येतोय. हे बघ, तिचा ना स्मेलच येत होता घाणेरडा. हे बघ बघ, त्यामुळे मी म्हटलं टाकून देऊया ही. हा काय चांगली नाही आहे. ई किती घाणेरडा स्मेल येतोय बघ. येतोय का तुला? अगं मशाळ वास येतोय बघ की. येतोय का?
नाही येत मला.
हा
मला नाही.
मला तर येतोय बाबा वास येतोय. शी
मला नाही.
येतोय, ती गरम पाणी ओतल्यामुळे वास गेला त्याचा, पण ती घाण झाली होती म्हणून तिला तशी केली. आपण नवीन आणू, एकदम छान वाली बॉटल आणू. आणूया ना नवीन आणू. का नवीन नको तुला? काय जुनं वापरायचंय का? उलट आपण आणणार नव्हतो बघ की आता आता नवीन आणायची. काय अवस्था झाली हिची. शरू वास येतोय बघ ना. शी तुला माहितीये का ह्याला आहे ना, इकडे बघ की, ही आहे ना धूळ खात होती, धूळ. महिना झालं माऊच्या घरी पडली होती आणि ना कॉक्रोच गेलं होतं त्याच्यात. इकडे बघ की कॉक्रोच गेलं तर मगाशी तू बघितलेलं की नाही? तिथं तिथं माऊच्या पाण्याच्या इथं कॉक्रोच बघितलेलं. हा त्या कॉक्रोचने ना पाणी पिलेलं ह्या बॉटल मधनं, माहितीये का तुला? मग तसलं घाणेरडं पाणी पिणार का तू? नाही ना, आपण नवीन आणूया छान, तुला जे आवडते तसले आणूयात आपण. काय झालं? काय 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 सांग की काय? तसलीच पाहिजे, आपण तसलीच आणू, तसलीच आणू, सेम आणू, सेम आणायची. उद्याच आणू, उद्याच नवीन. हा उद्याच. हस मग, हस आणू बाळा, प्लीज प्लीज. ये माझं सोड बाप. बॉटलसाठी रडतात का? स्वस्त असते ती, का रडते? आपण नवीन आणू, छानवाली बॉटल आणू, रडू नको. आणू म्हणले ना, प्रॉमिस, पक्का प्रॉमिस. आता काय झालं? काय पाहिजे? हो तसलीच आणू, तसलीच नवीन आणू, नवीन आणू, तसलीच सेम आणू, सेम. शरू ऐक ना, सेम आणू, सेम नवीन आणू, सेम. दर पकड, चल मला हक कर, चल चल. You are good girl ना, मम्माज गर्ल ना. हो बास, आपण सेम बॉटल आणू नवीन छान छान, म्हटलंय ना प्रॉमिस. आपण छान नवीन बॉटल आणू, सेम सेम. मला माहितीये का अजून किती तयारी बाकी आहे? तुझ्या ड्रेसला इस्त्री करायची आहे मला, हा अजून सगळं आवरायचंय. झोप की तू झोप, मी आवरते तू झोपल्यावरती. तू झोप बबडी, उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचंय. अंथरून टाकू का? मग कसं झोपणार तू? खांद्यावर घेऊ ये. Same bottle. पिल्लुडं झोपले अजून. आज फर्स्ट डे आहे स्कूलचा. आता वाजले 6:30. शरण्याचं स्कूल आहे 9, 9:15 वाजता. मग आता तिचं सगळं आवरून वगैरे करून जायचंय, त्यामुळे आता तयारी चालू आहे. स्वयंपाक करायचा आहे तिला, आज आमरस चपाती खायची. आता आवरून डबा द्यायचा आहे फक्त. 6:30 वाजलेत, मी अजून झोपेतच आहे, कारण मी रात्री 1:30-2 वाजता झोपली.
तिला झोपू दिले, आवरून झालं की मग तिला उठवायचं. बरेच जण विचारायचे की तुला स्वयंपाक करता येतो की नाही, तर येतो करता, काय बिना स्वयंपाक करता असं नाही, इटेबल तरी येतो ॲटलिस्ट, असं सुगरण असं नाही म्हणता येणार मला, पण इटेबल नक्कीच करता येतो. आता चालू आहे चपातीची तयारी, छान असं पीठ मळून घेतलेलं आहे, आता ह्याच्यात चपात्या करायच्या. आणि आजचा जो आपला मेनू असणार आहे तो आहे आंब्याचा रस, कारण शरण्याला हेच आवडतं. आणि मेन थिंग तिच्या दातांचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे ती तिखट नाही खाऊ शकत आहे, त्यामुळे असंच काहीतरी तिला द्यावं लागतं जे ती खाऊ शकते. चला आता हा एवढा स्वयंपाक आम्हाला खूप होतो, खूप म्हणजे खूप जास्त <laughs> शिल्लक राहतं. आता सकाळी नाश्त्याला जवळपास एक शरण्याला जरी एवढं चारलं, मी हे खाल्लं, डब्याला शरण्याला हे दिलं आणि हे तीन मी स्वतःला दुपारच्या जेवणासाठी ठेवलं, तर मग एक आपलं पोळीच्या डब्यामध्ये, चपातीच्या डब्यामध्ये हे शिल्लक राहतं. सो आणि हे काय 10-15 मिनिटांमध्ये होऊन जातं हे सगळं.
मला चावायचा थोडासा प्रॉब्लेम होतो दातांचा, मग काय ह्या चपात्या थोड्याशा गुबगुबीत जाड्या करायच्या.
कधी कधी पूर्ण फुगतात चपात्या आणि कधी कधी असं अर्ध्यातच जीव सोडतात, अर्ध्यातच गप हवा गेली त्यांची. फुगली फुगली फुगायला लागली थोडी थोडी. Sharanya उठेपर्यंत म्हटलं तिला शिरा पण करून घ्यावा, म्हणून आता ही तयारी, कारण उठल्यानंतर चपाती खाईल की नाही गॅरंटी नाही आहे. सो शिरा करून ठेवला म्हणजे निवांत होऊन जाईल. शरू उठ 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 उठ, काय होतंय, काय होतंय, आ काय होतंय? डोळे उघडत नाहीयेत का बरं? बघू इकडं, बघू बघू, उघडले का डोळे? चला.
झोपीत मम्मा दिलं होतं का?
दिलं होतं मम्मम झोपेत दिलं होतं, पुढंच घेऊन झोपली होती. आत्ता उठून स्वयंपाक केली. काय केलंय माहितीये का तुला? आमरस, चपाती, आणि हे बघ शिरा केलाय नाश्त्याला. उठा, चला चला चला, ब्रश करून घ्या पटकन, खाऊन घ्यायचं. झालं का? Good morning. अय डबो, इकडे बघ की, पहिला दिवस आहे की नाही स्कूलचा, रडायचं नसतं. माझ्याकडे बघ.
डोळे उघडत नाही. तोंडावर पाणी मारा, मग उघडतात डोळे. चला चला, आवरायचं, उशीर होतोय मम्माला पण तुला पण. पण देऊ का पहिला? आता उघडतील डोळ्या माझ्या बाळाचे. का इथं आलं, इथं आलं. हसायला कुणाला आलंय? कुणाला आलंय हसायला? चला काय करायचं आता? आधी ब्रश करायचा की आंघोळ करायची की खाऊन घ्यायचं? काय करायचं? ब्रश करून खायचं की आंघोळ करून खायचं? काय करून? ओ ओयो, काय नको तर डेकी ती काय मग बोला. हा काय करायचं आधी सांग मला. काय करायचं? आंघोळ करायची का ब्रश करायचा? मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करायच्या का? उठा, स्कूलला जायचं की नाही? आज सगळे येणार आहेत स्कूलला, युनिफॉर्म घालून, टिफिन बॅग घेऊन, बॉटल घेऊन. आपल्याला नवीन बॉटल घ्यायची की नाही? सेम सेम घ्यायची की नाही? चला उठा, चला ब्रश करून आणते माझ्या बोबडीला. डुंगी माझी नक्की उचलूनच आणलं बाथरूम मध्येच डायरेक्ट. काय बाबड्या आवरलं? तोंड पुस किती जा की चूळभर, की चूळभर ना पाणी ठेवलंय तुला तिथं. पाणी ठेव, चूळभर पटकन, आणि जाऊन खाली तिथं पलीकडे शिरा ठेवलाय तुला प्लेटमध्ये, तो शिरा खाऊन घे बाळा, मी आवरते तोपर्यंत. मग आंघोळ करूयात आपण दोघी. काय गार पाण्याने करायची का गरम पाण्याने करायची उघड्या? ठेवलंय पाणी, जा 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 जा. शी आली, थांब मी आली. चला मी डबा भरते तुझा. शिरा खाल्लास का? का बर बर, चमचा दिलाय रसाला, चमचा खा, नाही तर मग हे कर, चमच्याने खा नाही तर चपाती बरोबर खा. पण टिफिन सगळं संपवून घरी यायचं, आपल्या घरी यायचं. टिफिन संपवून सगळा टिफिन संपवायचा सगळा. काय पटावरून घे, खाऊन घे. आपल्याला जायचंय की नाही स्कूलला? अजून आंघोळ करायची आपल्याला, सगळं आवरलंय आता आंघोळ आवरायची, पटकन मेकअप करायचा, आंघोळ करायची, आंघोळ करून जायचं काय. आणि स्कूलमध्ये डब्यामध्ये खाऊ दिलाय, चपाती दिलीये काय, ते सगळं खायचं, फिनिश करायचं काय. कोणाला मारायचं नाही, कोणाशी भांडण करायचं नाही. हा अभ्यास करायचा, मी सांगेल ते ऐकायचं. स्कूलच्या बाहेर एकटीनं यायचं नाही, कुणी काय दिलं घ्यायचं नाही, नको म्हणायचं मला, माझी माझी मम्मा आणते म्हणायचं काय. कोणाचं काही घ्यायचं नाही, हा कोणाला त्रास द्यायचा नाही. छान अभ्यास करायचा, मोठं मोठं व्हायचं. आवरा पटपट.
हं? मी संध्याकाळी आपण आलो ना पुन्हा की मी तुला बॉटल वगैरे शॉपिंग करायला घेऊन.
खाल्लं का?
मी खाते नंतर, तू खा आधी.
नाही.
तू खा ना, खा तू खा, मी नंतर खाते. खा तू. अगं, माझं सोनं. आवरा आता पटपट पटपट आवरा, नंतर माझं मी खाते नंतर येऊन. बस बस कर. हे बघ, ह्याच्यात शिरा दिलाय थोडा, चपाती काय रस आहे, चमच्याने खा नाही तर चपाती बरोबर खा. येतंय घालता तुला? येतंय? हा आवरा, रोज आवरायचं, पटपट पटपट उठून करून घ्यायचं. काय मम्मा बाकीचं आवरते तोपर्यंत. छान येतंय, छान येतंय घालता, व्हेरी गुड बेटा. चला मेकअप करूयात, उठा. किती गोड दिसतंय.
डबा घेतला का मम्मा?
कुणाचा? माझा घेतलाय मी, भरलंय सगळं.
आणि
चाव्या पण घेतली. चला मोबाईल पण घेतलाय, सगळं सगळं घेतलंय. ऐक,
डबा घेतलाय.
घेतलाय घेतलाय, तुझा पण डबा दिलाय. पूर्ण जेवण करायचं, ऍटलिस्ट खाऊन पिऊन तरी यायचं निवांत शाळेतनं, काय नाही दुसरं केलं तरी. हा, आणि कुणाला मारायचं नाही बरं का अजिबात, भांडणं करायची नाही, घरी भांडणं आणायची नाही कुणाची. काय आणि काय झालं, कोण काय बोललं की मिसला नाव सांगायचं. जेवण करायचं, रडायचं नाही, खेळायचं मस्तपैकी. हा, अभ्यास करायचा, जेवढा जमल तेवढाच करायचा. काय मम्मा येते संध्याकाळी, मग मम्मा परत घेऊन जाते शॉपिंगला. I love you, I love you, I love you. मला तू,
मला तू, तुला मी.
येस, व्हेरी गुड बाळा. ओ <laughs> चला जाऊया, उशीर झालाय आपल्याला. श्री स्वामी समर्थ. चला चला चला, उशीर होतोय. आजोबांना पाया पडा, चांगली बुद्धी द्या म्हणा. माऊ बाय, आम्ही चाललो, येतो शाळेतनं जाऊन.
बाय Sharanya.
बसते का नाही काय माहिती.
बसेल, तिला आवडती शाळा.
बाय करा माऊ.
Bye.
Bye, I love you.
Smile Sharanya, smile. Yes, किती छान टेडी आहे तुझ्यासारखाच.
हाय बघ, हाय बघ.
वाव, किती छान. चला शरू, ए शरू, डबा खा जा जा जा. चला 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 चला. हे बघ, वाव, सगळी मुलं टिफिन खातायत बघ. जा तू पण जावा जा. टिफिन देते चला आतमध्ये.
आता मी पण आमरस चपातीच आणली शरण्याला दिलेली आणि लोणचं आणि ही भेळ तिला घरी घेऊन जायला घेऊन आली आहे मी. आज सहसा असं फारसं काही काम नाही आहे आज मला, सो बघू लवकरच जाईन मी मस्त मध्ये काहीतरी प्लॅन करते शरण्यासोबत छान. सध्या तरी हे पुस्तक वाचणं चालू आहे, ॲटॉमिक हॅबिट्स.